नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कांदा बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अकलूज आवक आलेली दोनशे दहा क्विंटलची, किमान दर आहे तीनशे रुपये, कमाल दर आहे एक हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली चार हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर रुपये. बाजार समिती अकोला आवक आलेली सातशे एक क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. बाजार समिती खेड चाकण आवक आलेली एकशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे आठशे रुपये, कमाल दर आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. बाजार समिती दौंड केडगाव आवक आलेली एक हजार आठशे सदोतीस क्विंटलची, किमान दर आहे चारशे रुपये, कमाल दर आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर रुपये. बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवक आलेली चारशे ब्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे तीनशे रुपये, कमाल दर आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे कांदा बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.